ओके, प्रार्थना करूया आणि संदेशाला सुरुवात करूया. प्रेमळ पित्या, या वेळेसाठी आम्ही धन्यवाद देतो प्रभू. परमेश्वर, आम्ही कोणी नाही, आमच्यामध्ये काहीच चांगलं बसत नाही. चांगला केवळ तूच आहेस प्रभू येशू, आणि आज तुझ्या चांगुलपणावर अवलंबून राहून आम्ही तुझ्या जवळ येत आहोत प्रभू. आम्हाला सहाय्य कर आणि वचनातून तू जे काही आम्हाला शिकवू इच्छित आहे परमेश्वरा, ते वचन तसंच आम्हाला समजावं आणि आमच्या जीवनातून परिवर्तन बाहेर निघावं, आमचं जीवन बदलून जावं, असं तू घडून आण प्रभू. आम्ही सर्वस्वी तुला आधीन आणि स्वाधीन होऊन प्रार्थना पिता तुमचा एकुलता एक पुत्र प्रभू येशूच्या नावात करतो, म्हणून तुम्ही ऐका बाप्पा. आमेन.
आमेन.
ओके प्रियांनो, मला दरवेळेस विशाल भाऊ प्रश्न विचारतात, परंतु आज मला प्रश्न विचारायचा आहे. चमत्कार आपल्याकडून का होत नसतील बरं? तुम्हाला काय वाटतं? आपण चुकतो, आज्ञा पाळत नाही, बरोबर?
नमस्कार कर, नमस्कार करायला कमी पडतो.
आणखी परमेश्वराने वचनात सांगितलंय की तू विश्वास ठेवून जे काही मागशील ते तुला मिळेल, बरोबर?
मिळेल.
पण तरी देखील आपल्याला मिळत नाही. किंवा होतं असं की बऱ्याच वेळेला जेव्हा आपण इतरांसाठी प्रार्थना करतो तेव्हा ती गोष्ट घडत नाही जशी घडायला पाहिजे तशी. त्याला बरीचशी कारणं आहेत, पण आज आपण आपल्या अंतःकरणातल्या गुप्त गोष्टींना झाकणार आहोत, पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला कळेल की मी कुठे चुकतोय माझ्या प्रार्थनेमध्ये. येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये जेव्हा तो या भूतलावर जगला, त्याने शिष्यांना विश्वासाचे इतके धडे दिले आणि त्यांना उंच केलं किंवा उभारलं. त्यांना एक आशा दिली की त्यांचा परमेश्वर इतका सामर्थ्यवान आहे की तुम्ही जर त्याच्या नावाने हाक मारली तर तो तुम्हाला उत्तर देणार आहे. आणि तेच रहस्य प्रभू येशू ख्रिस्ताने शिष्यांना सांगितलं आणि शिष्यांनी ते त्यावेळेला नाही ऐकलं किंवा त्या वेळेला त्यांनी विश्वास ठेवला नाही. परंतु येशू ख्रिस्त मेला, तो पुनरुत्थित झाला आणि स्वर्गात गेल्यानंतर त्यांनी जेव्हा विश्वास ठेवायला सुरुवात केली, विश्वासात हळूहळू वाढायला लागले आणि मग त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं आणि ते देखील चमत्कार करू शकले. प्रभू येशूने आपल्याला एक अधिकार दिला.
तो म्हटला की तुम्ही विश्वास ठेवून एखाद्यासाठी प्रार्थना करताल तर ती गोष्ट घडेल.
आमेन.
तुम्ही विंचूवर चालताल, तुम्ही नागांना तुडवताल, सापांना तुडवताल, कुणी जर तुम्हाला विष जरी दिलं तरी ते विष तुम्हाला बाधणार नाही. पण इथे परिस्थिती अशी आहे की आपण कोविडलाच घाबरलो, एकमेकांना हात लावायलाच घाबरलो. का वाटतं तुम्हाला, का बरं असं होत असं?
विश्वास कमी.
विश्वास, बरोबर. बट विश्वास तर ठीक आहे, विश्वास एक आतली गोष्ट आहे, विश्वास जी न दिसणारी गोष्ट आहे, पण दिसणाऱ्या गोष्टींवरून सुद्धा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो. आता ती कुठली गोष्ट माहिती आहे? येशू ख्रिस्ताच्या शिष्यांबरोबर सुद्धा ही घटना घडली. प्रभू येशूने सगळ्या शिष्यांना अधिकार दिला होता. तो भूतालावर असतानाच तो म्हटला की तुम्ही आता तुम्हाला मी झोळी घेऊन पाठवतो, तुम्ही ही झोळी घ्या आणि तुम्हाला जे अन्न लागतं, जेवढं अन्न लागते ते तुम्ही घ्या आणि तुम्ही प्रवास करा आणि जे मी तुम्हाला शिकवलंय ते जाऊन तुम्ही शेजार पाजारच्या गावांना शिकवा आणि तुम्ही त्यांचे रोग बरे करता. आणि मग शिष्य येशू ख्रिस्ताच्या त्या शब्दाला ऐकून विश्वासाने गेले आणि लोकांसाठी प्रार्थना करायला लागले. लोकांना त्यांनी बरं केलं येशूच्या नावात, विश्वासाने बरं केलं. पण नंतर जेव्हा ते परत ती सेवा करून जेव्हा येशू ख्रिस्ताकडे आले, तेव्हा जेव्हा ते भेटले तेव्हा एकमेकांना ते साक्ष सांगायला लागले, एकमेकांचा अनुभव सांगायला लागले. आणि मग येशू ख्रिस्त एकांतात प्रार्थनेला गेला, पण त्याने सोबत दोन शिष्यांना घेतलं. त्या दोन शिष्यांचं नाव होतं पेत्र, याकोब आणि योहान. सॉरी, तीन जण होते, पेत्र, याकोब आणि योहान. किती जण होते? तीन जण. आणि मग येशू ख्रिस्ताने या तीन मित्रांना घेऊन तो डोंगरावर गेला आणि एकांती प्रार्थना करत होता. आता या तिघा जणांना घेण्यामागे काहीतरी उद्देश आहे, कारण हे तिघ येशू ख्रिस्ताला बिलगून होते आणि येशू ख्रिस्ताचा उद्देश जाणून घेण्याची त्यांची तीव्र इच्छा होती. बाकीचे शिष्य ते त्यांच्या गोंधळात किंवा त्यांच्याच मनाच्या अस्थिरतेमध्ये आपल्या आपल्या नादात होते. आणि मग ते बघतायत की येशू ख्रिस्ताबरोबर हे तीन शिष्य गेले. रात्रभर येशू ख्रिस्त तिथे त्या तीन शिष्यांबरोबर प्रार्थना करतोय. आणि इथं काय झालं माहितीये? इथं कुजबूज सुरू झाली. एक शिष्य म्हणतोय, येशू ख्रिस्ताने का बरं त्या तिघांनाच नेलं, आम्ही कोणी नाही का, आम्हाला पण न्यायला पाहिजे.
आणि ते कुरकुरीमुळे जो वाद त्यांच्यामध्ये निर्माण झाला ना, तो काहीतरी वेगळाच होता. आणि मग आपण काय झालं बघूया. येशू ख्रिस्त वर डोंगरावर आहे आणि प्रार्थना करत आहे, रात्रभर तिथं आहे. आणि मग जेव्हा तो खाली यायला निघतोय, खाली काहीतरी गोंधळ सुरू आहे. आपण बघूया मत्तय याचा 17वा अध्याय आणि 14 पासून पुढे वचन वाचू. त्या डोंगरावर पण काय घडलं बघा. येशू ख्रिस्त प्रार्थना करत असताना त्या दैवी सानिध्यात तो इतका गूढ झाला, रात्रभर प्रभू येशू ख्रिस्त प्रार्थना करत होता आणि शिष्य, ते तीन शिष्य झोपून गेले. आणि मग येशू ख्रिस्ताभोवती इतका लख्ख प्रकाश आला आणि त्या लख्ख प्रकाशामध्ये एलिया, एका बाजूला एलिया जो स्वर्गात वर घेतला होता, जिवंत वर घेतला गेला होता, तो तिथे होता आणि दुसऱ्या बाजूला मोशे होता. जुन्या करारात ही लोक होऊन गेली होती ज्यांना परमेश्वराने स्वर्गात नेलं होतं आणि तीच येशू ख्रिस्ताच्या जवळ उभे होते आणि येशू ख्रिस्त त्यांच्याशी बोलत होता. आणि जेव्हा शिष्यांनी बघितलं की एक लख्ख प्रकाश दिसतोय, त्यांनी डोळे उघडल्यावर त्यांनी आश्चर्यचकित होऊन बघितलं की मोशे, ज्याच्याविषयी आम्ही वाचलं होतं, ज्याच्याविषयी आम्ही ऐकलं होतं, तो मोशे आमच्या समोर उभा आहे. आणि एलिया ज्या संदेशाविषयी आम्ही ऐकलं होतं पूर्वी, तो पण संदेष्टा प्रभू येशू ख्रिस्ताच्या जवळ उभा आहे. आणि हा चमत्कार होता त्यांच्यासाठी. आणि मग ते प्रभू येशू जवळ येऊन म्हणतात की प्रभू, तुम्ही इथेच थांबा, इथे आम्ही तुमच्यासाठी मंडप करू छान, जेणेकरून तुम्ही इथे प्रार्थना करताय. प्रभू येशू म्हणतो की नाही, ह्या गोष्टी इथे महत्वाच्या नाही. कारण प्रभू येशू ख्रिस्ताशी बोलताना मोशे आणि एलिया जे येऊन त्याला सांत्वन देत होते किंवा धीर देत होते, ते पुढे जे घडणार आहे किंवा प्रभू येशू ख्रिस्त ज्या मरणाच्या वेदनांना सामोरे जाणार आहे त्याच्याविषयी मोशे आणि एलिया येशू ख्रिस्ताला प्रेरणा देत होते, उत्स्फूर्त करत होते किंवा ताकद देत होते. कारण येशू ख्रिस्त आपल्यासारखा मनुष्य होता. आमेन. त्याला सुद्धा कुणाच्या तरी सांत्वनाची, कुणाच्या तरी सल्ल्याची गरज होती. आणि मग तिथे लख प्रकाश असताना शिष्य आश्चर्यचकित झाले आणि मग ते काही वेळाने निघून गेले. आणि मग हे भल्या पहाटे हे चौघ जण खाली यायला लागले. मग खाली आल्यावर काहीतरी वेगळीच भानगड दिसली. आपण बघूयात काय झालेलं आहे. 17वा अध्याय 14 वचन.
नंतर ते लोकसमुदायाजवळ आल्यावर एका मनुष्य त्याच्याकडे येऊन त्याच्यापुढे गुडघे टेकून म्हणाला, प्रभूजी, माझा मुलावर दया करा, कारण तो फेफरेकरी असून त्याचे हाल हाल होतात. तो वारंवार विस्तवात पडतोय व वारंवार पाण्यात पडतोय.
आमेन. झालंय काय बघा, तिथं एक बाप आहे, एका बापाचं हृदय काय असतं ना लेकरासाठी हे आपल्याला माहिती आहे. आपण विवाहित आहोत, आपल्याला लेकरं आहे. त्या बापाचं दुःख काय होत असेल बघा, की तो त्या लेकराला कवटाळून घेऊ शकत नाही, जवळ घेऊ शकत नाही. का? कारण त्या मुलामध्ये सैतानी आत्मा असून तो इतका त्याला त्रास देतोय, तो त्याला जाळात फेकतोय, कधी त्याला भासतोय, कधी तो ठेचकाळतोय, कधी त्याला लागतोय. त्या बापाला समजत नाही की आपल्या मुलाला कसं हाताळावं. तो रडकुंडे आलेला आहे. आणि मग तो हताश झालेला बाप त्या शिष्यांकडे, जे खाली त्याला दिसतायत, प्रभू येशू ख्रिस्त वरतीच आहे आणि शिष्य मात्र खाली आहेत, त्या शिष्यांकडे त्यांनी त्यांना आणलंय आणि शिष्य प्रार्थना करून ते भूत काढण्याचा प्रयत्न करतात. पुढे आपण बघूयात काय.
वाचू का 16वा वचन?
हा,
मी त्याला आपल्या शिष्यांकडे आणले, परंतु त्यांना त्याला बरे करता आले नाही.
त्यांनी काय केलं, त्या मुलाला शिष्यांकडे आणलं, पण शिष्यांना काय झालं, ते बरं करता आलं का?
नाही.
नसेल बरं करता, काय कारण वाटतं या परिस्थितीत? ओके, विश्वास आपण म्हणू शकतो. आणखी
प्रार्थना प्रार्थना कमी पडली.
प्रार्थना कमी पडली, व्हेरी गुड, खूप छान.
आमेन.
आणखी विचार करा थोडं, काय कारण असेल? थोड्या दिवसांपूर्वीच येशू ख्रिस्ताने त्यांना बरं करण्याचा अधिकार दिला होता आणि त्यांनी ते केलं होतं, पण इथं मात्र त्यांना बरं करता आलं नाही, भूत काढता आलं नाही. येशूचं नाव घेऊन सुद्धा तिथं भूत काढता आलं नाही. विचार करा, आपली पण अवस्था तशीच आहे. आपला सुद्धा सर्दी खोकला जात नाही प्रार्थना करून, काही हरकत नाही, पण विश्वास असतो ना, विश्वास सगळ्या गोष्टी घडून आणतो, परिस्थिती बदलून आणतो. पण शिष्यांमध्ये काहीतरी वेगळी गोष्ट होती जी आपल्यामध्ये कधी येऊ नये. शिष्य काय करत होते इथं माहिती? कुरकुर करत होते. काय करत होते? कसली कुरकुर होती त्यांच्यामध्ये?
ते त्यांना तिथे नेले की.
हा, गर्व, कुरकुर, त्याच्याशी असं माझ्याशी असं, का बरं? आम्ही काय विशेष नाही का? आपण देखील कुटुंबामध्ये बऱ्याच वेळेला असंच करतो, भाऊ भावांमध्ये हेच चालतं, त्याला एवढं मला एवढं नाही का? ही जी मनस्थिती ना कुरकुर, ही फक्त त्याच गोष्टीची नाही, पण आपण जीवनामध्ये जे आपल्याकडे आहे ते धरून राहण्यापेक्षा जे नाही त्याच्यासाठीच आपण झटत राहतो आणि जे आपल्या हातात आहे त्याचा आनंद आपण उपभोगला पाहिजे, तर तो आपण उपभोगू पण शकत नाही.
सोडून पळतो.
शिष्यांमध्ये तेच झालं.
ते येशू ख्रिस्ताकडे जे शिष्य गेले त्यांच्याबद्दल ते इतके चाड्या लावत होते, इतकं त्यांच्या मनामध्ये राग तिरस्कार चालला होता, त्याच्यामुळे जो चमत्कार घडायला पाहिजे होता तो घडलाच नाही. कळतंय काय चाललंय ते? आपण आपल्या जीवनात देखील का चमत्कार घडत नाही? कारण तेच आहे, आपण कुरकुर करतोय. आपल्या जीवनामध्ये ज्या कमतरता आहेत त्या कमतरतांकडे आपण बघतोय आणि त्याच्यामुळे देवाने जे भले मोठे आशीर्वाद दिले त्याकडे आपण बघतच नाही. आणि मग पुढे काय झालं बघूयात. आता तो बाप जो आहे तो येशू ख्रिस्ताकडे आलाय आणि येशू ख्रिस्ताला हे सगळं सांगतोय की मी माझ्या मुलाला घेऊन आलो होतो, शिष्यांकडे मी आणलं, परंतु शिष्यांना त्याला बरं करता आलं नाही. आणि मग तो हताश झालेला बाप येशू ख्रिस्ताकडे येतो आणि काय म्हणतो बघ.
तेव्हा येशूने उत्तर दिले, आहाहा, हे विश्वासहीन व कुटील पिढी, मी कोठवर तुम्हाबरोबर असू, कोठवर तुमचे सोसू? त्याला येथे माझ्या जवळ आणा.
येस, येशू काय म्हणतोय? हे अविश्वासू आणि कुटील पिढी. कुटील का म्हणतोय तो? आता उत्तर कळालं आपल्याला, आता बोललं पाहिजे. कारण त्यांच्या मनातला काळेपणा बघा, जे मनाने सुंदर असतात ना, ज्यांचं कुणाविषयी काही घेणं देणं नसतं, त्यांची प्रार्थना पण खूप सुंदर असते. माहिती आहे तुम्हाला?
आमेन, आमेन,
ते प्रार्थना करायला लागले की असं वाटतं आईसारखेच प्रार्थना करतात. कारण बघा, एका आईच्या मनात आपल्या लेकरांविषयी नेहमी प्रगती असते नाही का? ती खूप कळकळीने प्रार्थना करते.
आमेन.
पण ज्याच्या मनात द्वेष भावना असते ना, त्याची प्रार्थना सुद्धा तो करायला जरी लागला ना तरी असं वाटतं अरे काय हालतच नाही, डोंगर काही कागद पण हालत नाही. का? कारण मनात तिरस्कार, मनामध्ये एक चालतंय, जिभेवर एक. शिष्यांमध्ये त्याच गोष्टी दिसल्या आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतोय की हे अविश्वासू आणि कुटील पिढीचे लोक हो. कुणाकडे बघून म्हणतोय? शिष्यांकडे. ते शिष्य ज्यांनी येशू ख्रिस्ताचे चमत्कार पाहिले आणि मग येशू ख्रिस्त त्यांना काहीतरी कृती करायला सांगतोय शिष्यांना. काय सांगतो माहितीये? पुढे आपण बघूया. मी तो प्रभू येशू म्हणतोय की मी कुठवर तुमचं सोसू, मी कुठवर तुम्हाला सांगू. पुढे
त्याला येथे माझ्या जवळ आणा.
प्रभू येशू त्यांना म्हणतोय की त्याला इथे माझ्याजवळ आणा. आणि मग 18 वचन आपण वाचू.
नंतर येशूने भूताला दटावले, तेव्हा ते त्याच्यातून निघून गेले आणि त्याच घटकेपासून मुलगा बरा झाला.
येस, जेव्हा तो मुलगा त्या मुलाला येशू ख्रिस्ताजवळ आणण्यात आलं, येशू ख्रिस्ताने त्याच्यासाठी प्रार्थना केली, तत्क्षणी तो मुलगा बरा झाला, त्याच्यामधून ते भूत निघून गेली. आणि मग तो त्या बापाने त्या लेकराला कवटाळलं. लक्षात घ्या, इथं जो मुलगा आहे ना तो एकुलता एक.
आणि जेव्हा पण शास्त्रामध्ये एकुलता एक, एकुलती एक मुलगी असो किंवा एकुलता एक मुलगा असो, ही घटना जिथे पण घडली ना तिथे येशू ख्रिस्ताचं हृदय पिळवटून गेले. का बरं? एकुलता एक शब्द हा येशू ख्रिस्ताच्या खूप जवळचा आहे. का?
कारण तो स्वतः एकुलता एक.
कारण तो स्वतः एकुलता एक आहे. आमेन. त्याला माहिती आहे की एकुलता एक पुत्राला किंवा लेकराला दुःख असणं किती भयानक आहे, किती त्रासदायक आहे. इथे कुणाला आहे का एकच मुलगा?
मला 3 लेकरं आहे. एक
म्हणजे मुलगी असो मुलगा असो, एकच आहे. त्याला जेव्हा वेदना होतात ना तेव्हा काय होत असेल ते त्यांना माहिती. एकुलता एक असणं. येशू ख्रिस्त हे जाणतो, त्याला माहिती आहे की पित्याचं हृदय काय होत असेल त्याच्याविषयी. आणि मग तो जेव्हा बापाचा कळवळा बघतोय, त्याला त्या स्वर्गीय बाप त्याला आठवतोय की मला जेव्हा वेदना होतील त्या क्रुसावर असताना त्या बापाचं हृदय कसं होत असेल, माझ्या पित्याचं हृदय काय होत असेल. आणि मग तो त्या पुत्राला जवळ आणतो, आणायला सांगतो आणि मग येशू त्याला बरं करतो. शिष्य सगळं बघतायत हे. शिष्यांना आश्चर्य वाटतंय की आमच्याकडून हे कसं बरं झालं नाही, आम्ही का त्याला बरं करू शकलो नाही? कारण येशू ख्रिस्ताने आम्हाला अधिकार दिला होता. येशू ख्रिस्ताबरोबर आम्ही राहिलोय, प्रार्थना कशी करावी हे त्याने पण आम्हाला शिकवलं, चमत्कार कसे होतात हे त्याने आम्हाला सांगितले, विश्वास कसा ठेवायचा हे पण आम्हाला सांगितले, पण तरी देखील आमच्याकडून ते बरं झालं नाही. मग शिष्य काय म्हणतात बघूया 19वा वचन.
नंतर शिष्य एकांती येशूजवळ येऊन म्हणाले, आम्हाला ते का काढता आले नाही?
का काढता आलं नाही? 20वा वचन.
तो त्यांना म्हणाला, तुमच्या अल्पविश्वासामुळे. कारण मी तुम्हास खचित सांगतो की जर तुम्हामध्ये मोहरीच्या दाण्याएवढा विश्वास असला तर ह्या डोंगराला इकडून तिकडे सरक असे तुम्ही म्हटल्यास तो सरकेल. तुम्हाला काहीच असाध्य होणार नाही.
आमेन. प्रभू येशू काय म्हणतो की तुमच्या अविश्वासामुळे हे झालं. शिष्यांचा अविश्वास होता का इथे? बघा, विश्वास आहे ना, आपल्याला असं वाटतं की विश्वास दिसत नाही, पण विश्वास दिसतो. ऐकताय मला सगळे? कसा दिसतो बरं विश्वास? कसा दिसतो? ऐकताय का सगळे?
कृतीतनं दिसतोय.
कसा दिसतो? कृतीतून दिसतो, बरोबर? जेव्हा आपण इतरांसाठी प्रार्थना करतो, कळकळीने प्रार्थना करतो, जेव्हा आपण इतरांची मदत करतो, जेव्हा आपण आपल्या वैऱ्यावर सुद्धा प्रेम करतो, तो विश्वास दिसतो. आलं लक्षात? त्याला म्हणतात विश्वास दिसणं, कृतीतून दिसणं. नाहीतर मी फक्त भाषण म्हणत बसतो की मी खूप विश्वास ठेवतो, खूप विश्वास ठेवतो, पण प्रेमच करायला तयार नाही. कुरकुर माझ्या मनात आहे, आपल्या वैऱ्याविषयी किंवा आपल्या घरच्यांविषयीच मनामध्ये कुटिलता आहे.
कसा डोंगर हलणार, कशी परिस्थिती बदलणार? आपल्या मनाचंच परिवर्तन व्हायला तयार नाही, परिस्थितीच बदलायला तयार नाही. प्रियांनो, तिथे काही होऊ शकत नाही, कारण आपण बदलायलाच तयार नाही. प्रभू येशू काय म्हणतो इथे? त्याने त्यास म्हटले, तुमच्या अल्पविश्वासामुळे घडले, कारण मी तुम्हाला खचित सांगतो, जर तुम्हामध्ये मोहरीच्या दाण्याएवढा जरी विश्वास असला आणि तुम्ही या डोंगराला म्हटलं की इथून उठ आणि समुद्रात टाकला जा, तर तसं
होईल.
आपण करू का असं? चला माझ्यासोबत आपण जाऊया एखाद्या डोंगरासमोर, तांबीला जाऊ, मस्त हिरवागार डोंगर, तिथे त्या डोंगराला म्हणून इथून उठला जा आणि ते कोकणात डोंगरात तिथे जा, होईल तसं?
विश्वास आपलं थोडं हे.
आपला विश्वासच तसा आहे, माहिती आहे. आपल्याला असंच वाटतं की नाही, आपण कधी बघितलंच नाही ना, असं होणारच नाही. हा आपला विश्वास. पण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता ना ते घडतं. आता इथे फक्त प्रश्न डोंगराचा नाहीये, इथं प्रश्न तुमच्या विश्वासाचा आहे. डोंगर हलू ना हलू, आपला विश्वास मात्र तिथेच राहतो. उदाहरणार्थ बघा, एक दुष्काळ गाव आहे. ही गोष्ट आता खूप जुनी आहे, खूप लोकांना माहिती आहे. दुष्काळ गाव आहे आणि त्या गावामध्ये प्रार्थना भरते. पावसाळ्याचे दिवस आहे, पण तरी देखील पाणी नाहीये, पाऊस नाहीये. सगळं गाव चिंतेत आहे आणि सगळं गाव विचार करते की आता करायचं काय. ख्रिस्ती विश्वासक जवळ येतात, एकत्र येतात आणि ते निश्चय करतात की आता आपण प्रार्थना करू. सगळेजण प्रार्थनेला एकत्र येतात, पण एक छोटीशी मुलगी प्रार्थनेला जाताना सोबत छत्री घेऊन जाते.
आमेन.
सगळेजण म्हणतात की बाबा एवढं कडाक्याचं ऊन आहे आणि तू छत्री का घेऊन चालली? ती सगळ्यांना म्हणते, तिच्या आई वडिलांना म्हणते की बाबा, आई, पप्पा, आपण कशासाठी चाललो तिकडे?
पाऊस यावा.
प्रार्थना करायला. कुठली प्रार्थना? पाऊस येण्यासाठी. मग पाऊस आल्यावर मग छत्री छत्री पाहिजे ना, आपण भिजून जाऊ. कारण तिचा विश्वास आहे. आमेन.
आमेन.
आपला विश्वास काय? त्याला माहिती आहे दुष्काळ भाग आहे, पाऊस पडणार नाही, पण तिचा विश्वास आहे की पाऊस पडणार, कारण आपण प्रार्थना करतो.
आमेन.
शिष्यांचा विश्वास आहे की बाबा ही व्यक्ती आमच्यातरी बरी होईल का नाही माहिती नाही, पण आम्ही प्रार्थना करतो. पण मनात मात्र कुरकुर, एकमेकांविषयी द्वेष भावना. जेव्हा पण आपण विश्वास ठेवतो ना प्रियांनो, आपल्या जीवनामधून विश्वासाची कृती बाहेर पडते. आपल्या अंतःकरणातला कळवळा इतरांना आरोग्यदायी होतो. प्रभू येशू ख्रिस्ताने लोकांना स्पर्श का केला माहितीये? कारण त्या स्पर्शामध्ये सामर्थ्य आहे. जेव्हा तुम्ही कळकळीने, कळवळ्याने, दयाळूपणाने एखाद्याला स्पर्श करता, तिथे त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये ते कार्य घडतं, ते कार्य घडायला सुरुवात होते.
पण आपण काय विचार करतो, अरे या माणसाचा आजार माझ्यामध्ये गेला तर, साधा सर्दी खोकलाच आहे त्याला, तरी पण आपण घाबरतोय, मास्क लावून फिरतोय, घाबरतो आपण अल्पविश्वासामुळे. त्याला म्हणतात अविश्वास. पण प्रभू येशू इथे आपल्याला म्हणतो की तुमच्यामध्ये मोहरीच्या दाणे एवढा जरी विश्वास असाल तरी ते कार्य घडेल. आता मोहरीचा दाणा केवढा असतो? केवढासा असतो? एकदम बारीक. आता एवढूसा विश्वास थोडी येशू ख्रिस्त आपल्याला ठेवायला लावतो. तो एक दाखला आहे. का माहितीये? एवढीचा मोहरीचा दाणा जेव्हा जमिनीत पेरला जातो, मोठं झाड बनतं, बरोबर? मोठं झाड म्हणजे एवढं छोटंसंच रोपटं असतं त्याचं, पण त्याला खूप सारी मोहरी येतात. माहितीये तुम्हाला मोहरीचं झाड तुम्ही बघितलं? मी फक्त फोटोत बघितलंय, प्रत्यक्षात नाही बघितलं. बरोबर, एवढंच असतं ना ते, पण खूप दाट असतं आणि त्या प्रत्येक त्या फांट्याला त्या शेंगा असतात आणि त्याला भरभरून असतं ते. म्हणजे विश्वास जेव्हा तुम्ही ठेवता तो कृतीमध्ये आल्यानंतर तुमच्या जीवनामधून ती फळं दिसायला लागतात. तुमचा दयाळूपणा, ममताळूपणा, कृपाळूपणा दिसायला लागतो, म्हणजे तो विश्वास दिसायला लागतो. आमेन. म्हणजे विश्वास दिसतो. आमेन. विश्वास दिसतो. शिष्यांमध्ये तोच विश्वास दिसत नव्हता, ते कुरकुर करत होते एकमेकांविषयी, भांडण, तंटा, वादविवाद, याच्याविषयी ते, त्याच्याविषयी ते, नुसतं मनात कुरकुर कुरकुर. पण प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्या जीवनामधून हे बाहेर निघायला काहीतरी तिथे चावी देतो त्यांना. नंतर काय सांगतो तो बघा, 21वा वचन.
तरी पण प्रार्थना व उपवास ह्या वाचून असल्या जातीचे भूत निघत नाही.
येस, काय? प्रार्थना आणि उपवास. प्रार्थना केलीच पाहिजे आणि त्याबरोबर उपवास पाहिजे. का बरं उपवास? काय परमेश्वर आपल्याला उपोषण करायला बसवतोय का? नाही. उपवासाने माणसाच्या पोटात जेव्हा खळगी पडते ना, तेव्हा त्याला दुसऱ्यांचं बघण्याची गरज नसते. तो स्वतःकडे बघतो की मी किती कमकुवत आहे आणि त्याचं लक्ष देवाकडे जास्त केंद्रित राहतं आणि तिथे मनुष्य परिवर्तित होतो. आपोआप नम्रतेने हळुवारपणे प्रार्थना करतो. आपली उंच आवाजात आरडाओरडा करून प्रार्थना नाही होत, कळकळीने प्रार्थना होते. आमेन. कारण अशक्तपणात देवाची शक्ती काम करायला लागते.
आमेन.
आपण आपल्यावर अवलंबून राहणं कमी करतो आणि देवावर जास्त अवलंबून राहतो. म्हणून जेव्हा पण आपल्याला असं वाटतंय ना की मी चहाड्या जास्त लावायला लागलोय, निंदा जास्त करायला लागली, एकमेकांविषयी जास्त बोलायला लागलोय, तर आपण तिथे उपवास प्रार्थना केल्या पाहिजे.
देवाकडे मागितलं पाहिजे की प्रभू, या गोष्टी माझ्यामधून तू काढून टाक आणि तुझ्यासारखं प्रेम, तुझ्यासारखी दया माझ्यामधून निघू दे, माझ्यामधला विश्वास इतरांना दिसू दे. आमेन.
आमेन.
जेणेकरून जेव्हा मी इतरांना स्पर्श करेल तुझं सामर्थ्य उतरून येईल. आमेन. तिथे देवाचं कार्य घडेल, आपलं कार्य नाही, परमेश्वराचा महिमा तिथे होईल. आमेन. म्हणजे या चमत्काराच्या द्वारे आपल्याला हेच कळतं की विश्वास दिसून येतो, तो कृतीमधून दिसतो. आमेन. आणि जर आपण कुरकुर करायला लागलो तर ती प्रार्थना काम करत नाही. वचन आपल्याला हे शिकवतं, नीतिमत्वाची प्रार्थना, जे नीतिमान असतात ना, अंतःकरणाने प्रेमळ कृपाळू असतात, त्यांची प्रार्थना कार्य करण्यास प्रबळ असते. आमेन. म्हणून बघा, आईची प्रार्थना लवकर काम करते, कारण ती आई, तो बाप आपल्या लेकरासाठी निस्वार्थीपणाने प्रार्थना करतो. त्याच तळमळतेने इतरांसाठी प्रार्थना निघल्या पाहिजे. आमेन. कारण आपला प्रभू येशू ख्रिस्त तशीच आपल्यासाठी प्रार्थना करतो.
Amen.
एक बाप जसा आपल्या लेकरासाठी अंतःकरणाने मागतो तसा तो आपल्यासाठी विनंती करतो, पित्याकडे विनंती करतो. म्हणून आपण जिवंत आहोत, म्हणून आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत आहेत.
Amen.
आमेन. देवबाप करो या वचनाच्या द्वारे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद.
Amen.
Thank you so much Shivram भाऊ, तुम्ही.